आता लय चकूची बागाचं झाड हिन वाळून गेले ती. आता आलेली ही चकू तोडायला. चल बाई, सुन बाई, चल शिर आतमध्ये. चकू तोडायचं तर ही वाळलेले झाड झुड तोड. झाड नको तोडू, फांद्या ही वाळलेल्या ही ही तोड की काढ. काय गे तोड, चल जा पुढं हो. मेरा दिल करना चाहे. अगं कच्च आहे ते बाई.
तुम्हीच म्हणला तोडा, तुम्ही कुठं म्हणला पिकं तोडायचं?
पिकलेलं, डोळ उघडलेलं, गाबुळ गाबुळ तोड. अगे बाई, फळ वाटुळी करू नको. गाबुळी गाबुळी असते ती का ती तोड.
ती कशी करायची कळतात मला गाबोळी कशी
हा बघ, असं असतंय इथं. ही अशी गाबुळी पिवळी पिवळी झालेली असते ती तोड.
म्हणजे त्याला दाबून बघायचं का?
हा, दाबून बघ ते, बघ तोडून दाबून बघायचं. आता मला हिने रात्री भिडवलं होतं, तिची कशी फजिती करते मी आता बघा. मला लय भिडवलं होतं रात्री हिने, हिला आता मी भिडवते. आता हिला माझ्या सासूचा इंगा दाखवते.
हा, किती वर चिकून चिकू काय आता मला माकडावाने बसायला होती का काय तर बाया. काही नादी लागून तर उगाच आली बाई मी. मला तर काहीच जमा नाही, चालायचं सुद्धा जमा नाही. एवढा मोठा शेंडल घातलाय एक तर चालायचं सुद्धा कळा नाही. मी बहीण कळती नसते. काय वरडते ग भया? असलं कसलं वरडतंय काय? माकड पण कळा नाही नक्की, भूत म्हणून पण कळा नाही. असलं बी भूताचा आवाज असतो तेव्हा. कोकिळा वरडतोय का काय? अयो. मायो, मम्मी, पप्पा, काय सासू कुठे, आई कुठे जाऊन बसल्या बाई? आया तर मला लय भ्या वाटते. मला लय आओ, तुम्ही कुठे आहे वा? आता माझं कसं व्हायचं बाई? पंद पण आलाय लागली ते काय इथं लपून बसती मी. आय, तू कुठे गेली? मला लय भ्या वाटतंय, काय बोलू? इथं झाडाच्या पाठीमाग बसती म्हणजे कुणाला दिसायची नाही. आई दिसस तोपर्यंत लपून बसती. तर वाटतंय काय?
मला लय भ्या वाटतंय. भूताय वाटतंय इथं. कशाला आणलंय न्यायने एक काय माहिती मला इथं चिकू तोडायला. बया, अयो तुम्ही आहे वय आई, काय तुम्ही पण काय करताय तुम्ही?
आता कसं होतंय ग?
अहो, भूत आहे, भूत भूत.
आ? आता कसं होतंय? आता कसा डोक्यात पाला पाचळा जास्त, आता कशी आहे मेकअप आणि कशी आहे पप्पाची परी होय ग?
म्हणजे तुम्ही मला भेदावत होता ना?
हा, कसं वाटलं आता? मी चिकू तोडाय आणलंय, नुसती हिंडती गरका हानी ती इकडून तिकडं फोटो काढते, कुठं काय करते, मला सारखा त्रास देते. ढोकळं कर म्हणलं, ढेकळं काय होतं ती ती बी करू वाटली नाही तुला.
तुम्हीच म्हणला की राहू दे म्हणून चल इकडं आणलं बाई मला बेदावायला बाई. मग चिटकून किती चावते ते.
आता कसं होतंय?
कसं कसं चावलं.
आता कसं होतंय? हा, आता कसं कसं चाललंय बघ त्याचं, असं गांड्या येतात, फोड येतात हेवडाली.
कुठली बिली माहिती का?
हा, आता आता निघते बघ पप्पाची परी. तुला घरी ढोकळं करून दे म्हणलं तर नाहीच नाही, पण चहा केला तू. चहा चहा कसला तसला खडूळ जार, तुझ्या आईला पाच बरं तसला चहा.
झुरळाला भिली आई.
केलेल्या चहा तर पाणी ओतलं तर तसला चहा मला नसता फुळूक पाणी.
केलेल्या चहात नव्हता.
हा, तसला चहा असतोय व्हय.
केलेल्या चहात नव्हता.
आणि
काय आई तुम्हाला आवाज येतोय का हो?
अशी केस सोडून कोण आलं हा?
आवाज येतोय का कशात तरी?
नाही.
आई मला आवाज येतोय बर का. आई मला आवाज येतोय बर का. आई आवाज येतोय ना. कुठं? माय मी तुम्हाला म्हणलेलं का नाही भूत आहे म्हणून. आता काय करणार?
बाय बाय बाय, तसली येऊ नको, मला बी भ्या वाटतंय बाई.
मला नको धरू, सासूला धर.
नका नका, हेला धरा, हे तुला नटा ते मला.
मी काय चांगलं खात नाही, माझी सासू चांगलं चुंगलं खाती.
तो तिथं अर्धा चकू बी करून तोडून टाकला इकडे येऊ.
तुला लय तुला लय चांगलं मिळल, मला नको धरू. अगं बाई, अगं बाई.